87npsnews Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
निगळ फिल्म प्रोडक्शनच्या वतीने पश्चिम विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांना निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता देविदास निगळ, नाशिक यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचा वाढदिवस हा त्यांचा नाही आहे, तो आपला सगळ्यांचा आहे. असा दिवस आज जो आला आहे तो ताईमुळे आला आहे आणि त्यांच्या पाठीमागं त्यांचे जे पती महेश भाऊ यांची त्यांना साथ आहे आणि त्यानंतर आपल्या सगळ्या जनतेची पण त्यांना साथ आहे. त्यांचा इतिहास खूप चांगला आहे. त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं काम करण्याची पद्धत, मी कुठलाही असा आमदार बघितला नाही आणि कुठलाही ताईसारखा आमदार मी बघितला नाही.